सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 548 बी या रस्त्यावर सेलू ते देवगाव फाटा दरम्यान असलेल्या एका पेट्रोल पंपासमोर दोन दुचाकी चालक एकमेकास भिडल्याने झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले असून एकास जास्त मार लागल्यामुळे परभणी येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. ही घटना शनिवार 6 जुलै रोजी दुपारी 5 वाजता घडली आहे. या अपघाताबाबत समजलेली माहिती याप्रमाणे: सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्ग 548 बीवर एका पेट्रोल पंपासमोर कृष्णा अजितराव बरसाले वय 32 वर्ष, राहणार डिग्रज बरसाले आपल्या दुचाकीवरून गावाकडे जात होते. तर समोरून दीपक बाबासाहेब झिमरे वय 40 वर्ष, धोंडीराम आप्पासाहेब ताठे वय 36 वर्ष, दोघे राहणार गिरगाव हे येत होते. उभयतांचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने दोन्ही दुचाकी चालक एकमेकास भिडले. हा अपघात शनिवार 6 जुलै रोजी दुपारी 5 वाजता घडला. उभयतांना उपचारार्थ उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे दाखल करण्यात आले होते. यापैकी गंभीर जखमी दीपक बाबासाहेब झिमरे यास पुढील उपचारार्थ परभणी येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. या अपघाताविषयी अधिक माहिती मात्र मिळू शकली नाही.